पहिली माळ आहे देवीची, पांढरा रंग आहे. पांढरा रंग हा आपल्या शांततेचं प्रतीक आहे आणि ह्या देवीच्या मंदिरात एवढं प्रसन्न वाटतं. आम्ही जवळजवळ 20-25 वर्षापासून येतो इथं आणि 9 दिवस कुठे जातात काय, एवढी शक्ती मिळते की ती शब्दात सांगू शकत नाही, एवढे ह्या देवीचं महत्व आहे. आ?
देवीची आराधना कशी करणार?
देवीची आराधना आम्ही रोज सकाळी दर्शनाला रोज येतो आणि त्याच्यामुळे ती तशीच आराधना आणि घरची आहे करतो.
आज नवरात्राची पहिली माळ आहे आणि आज पांढरा कलर आहे, त्याच्यामुळे आम्ही पहिल्याच दिवशीपासून इथे दर्शनाला येतो आणि देवीला एवढंच मागणं की स्त्री शक्तीला एवढी ताकद आहे की ती सर्व परिस्थितीला मात करू शकेल. स्त्रीचा जागर हो सर्वीकडे.
नमस्कार. रेणुका मातेच्या मंदिरात आजपासून आमची पहिली माळ भजनाची सुरू झाली. इतका सुंदर अनुभव होता, दिव्य असा, की काहीच अवतीभोवतीचं काहीच जाणवत नव्हतं, फक्त ती रेणुका माताच दिसत होती. तिने मातेने आमच्याकडनं करून घेतलं. सगळ्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण कराव्यात. खूप सुंदर. देवीला हेच मागणं आहे की सगळ्यांना सुखी, समाधानी आणि आनंदी ठेव. आजकाल जी सगळीकडे हाव वाढली, थांबायचं कुणालाच कळतच नाहीये मे बी. तर सगळ्यांनी कुठेतरी एक असतो तो पॉईंट की थोडं थांबलंच पाहिजे. सगळ्यांनी थोडंसं थांबून शांततेने आनंद साजरा केला पाहिजे. किमान नवरात्राचे 9 दिवस तरी सगळ्यांनी प्रयत्न करावा, सगळ्या फॅमिलीनी एकत्र यावं, एकत्र येऊन फॅमिली उत्सव साजरा करावा असं मला वाटतं. आज चालले दांडियाला, बाकी कोणी चालले भजनाला, कोणी चालले मंदिरात, काही अगदी बिचारे जे म्हातारे आहेत ते घरात एकटेच बसते, तसं नको व्हायला प्लीज. रेणुका मातेची चरणी तीच मला विनंती करायची की सगळ्यांना एकजुटीने राहू दे आणि जसं फॅमिलीला एकजुटीने ठेवशील त्याप्रमाणे सध्या जे धुमाकूळ चाललाय तो पण सगळा एकजुटीने सगळा चांगला राहू दे असं मला वाटतं.
नमस्कार, मी सुभाष तगारे, उपाध्यक्ष, श्री रेणुका माता मंदिर, जळगाव रोड. आपल्या या जळगाव रोडवरील हे एक रेणुका मातेचं संस्थान आहे आणि या ठिकाणी आज पहिला दिवस, पहिली माळ नवरात्राची संपन्न झालेली आहे. आमच्या मंदिराचे अध्यक्ष माननीय सतीशजी वैद्य आणि सौ शकुंतलाताई वैद्य यांच्या शुभ हस्ते आज घटस्थापना सकाळी झाली आणि 9 दिवसाच्या नवरात्राच्या कार्यक्रमांना, उत्सवाला प्रारंभ झाला. आपल्या पूर्ण मराठवाड्यातील हे एक अत्यंत महत्त्वपूर्ण संस्थान असून या ठिकाणी प्रचंड गर्दी ही भक्तांची असते. भक्तांचा प्रतिसाद खूप चांगला असतो. त्यामुळं पहिल्याच दिवसापासून सकाळपासून सकाळी भजन, दुपारी कुंजिका स्तोत्र, श्री रेणुका मातेची वेगवेगळी स्तोत्र, त्यानंतर कीर्तन, त्यानंतर लोककला, गोंधळ असे कार्यक्रम आपण 10 दिवस आयोजित केलेले आहेत. या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या या 10 दिवसाच्या कार्यक्रमात कीर्तनाचा फार मोठ्या प्रमाणावरती राष्ट्रीय कीर्तनकार आपण बोलवलेले आहेत आणि त्यांचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आपल्या मंदिराच्या शेजारीच श्री रेणुका माता सामाजिक संकुल हे आमच्या संस्थेच्या माध्यमातून आकाराला येत आहे. त्या ठिकाणी दुपारच्या वेळी दररोज खिचडीचा प्रसाद, कारण या 10 दिवसामध्ये महिलांचा उपवास असतो, म्हणून खिचडी, साबुदाणा खिचडीचा प्रसाद दररोज या ठिकाणी 2 क्विंटलचा प्रसाद दुपारी वाटला जातो आणि सर्व कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं संपन्न होत असतात. समस्त नागरिकांना विनंती की या सर्व कार्यक्रमांचा त्यांनी लाभ घ्यावा. सायंकाळी 7:30ची आरती.
सुरक्षा व्यवस्था कशी करण्यात आलेली आहे?
हा?
सुरक्षा व्यवस्था कशी करण्यात आलेली आहे?
हा, सुरक्षा व्यवस्थेमध्ये आपण विचार केला तर या ठिकाणी अतिशय शांततेत कार्यक्रम संपन्न होत असतो. आपल्याकडे 200 महिला सेवाव्रती आहेत आणि या ठिकाणी सेवा देत असतात. मंदिराच्या आवारामध्ये तुम्ही परिसरात बघितलं तर पोलीस बंदोबस्त समाधानकारक आहे. त्याचप्रमाणे पुरुष सेवाव्रती आणि स्त्रिया सेवाव्रती हे या ठिकाणी अत्यंत छान सहभाग देत असतात. 4-4 तासाच्या लॉटमध्ये या महिला इथे सेवा देतात आणि सगळी सुरक्षा ही संपन्न होत असते. ओटी स्वीकारण्याची स्वतंत्र व्यवस्था केलेली असल्यामुळं दर्शनामध्ये भक्तांना कुठलाही अडथळा येत नाही आणि शेजारीच ओटीचं आपण काउंटर तयार केलेलं आहे, तिथं श्री रेणुका मातेची ओटी स्वीकारली जाते. त्यामुळे महिला ओटी स्वीकारणाऱ्या या दर्शनाला अडथळा होत नाही आणि मोठ्या प्रमाणावरती लोक भक्त सहभाग घेतात. मी सर्व नागरिकांना विनंती करेन की या नवरात्रामध्ये आपल्या मंदिरामध्ये आयोजित केलेल्या सर्व कार्यक्रमांचा त्यांनी लाभ घ्यावा आणि आनंद लुटावा अशी विनंती.